उठा उठा सकाळ झाली मोती सणाची वेळ झाली.
चुकलं रे तुझं. उठा उठा सकाळ झाली मतदानाची वेळ झाली. जाऊ दे आजोबांना बोलवा. आजोबा ओ आजोबा.
काय रे पोरांनो किती मोठा आवाज हा तुम्हाला काय कळत कुठं मतदान?
चला मतदान करायला. आपल्या प्राथमिक शाळेत.
आणि कशाचं ते मतदान?
अहो आजोबा तुम्हाला मतदान करायला लागेल.
मतदान करावं लागेल आणि मतदान करून माझा काय फायदा होईल बाई?
अहो आजोबा देशाचा विकास घडेल.
देशाचा विकास कसा काय?
तुम्ही मतदान तर करा आजोबा.
आणि कधी आज आहे का?
तेरा मेला.
तेरा मेला अन मतदान करून जो उमेदवार निवडून येईल तो देशाचा विकास करणार, पण आपला विकास होईल का?
अहो देशाचा विकास म्हणजेच आपला विकास.
आता बाई हे बघ आमचं घर, आमच्या घरातून पावसाळ्यात पर सगळं पाणी आमच्या घरातून पडतंय. आम्ही मतदान करू पण आमचं एवढं घर सुधारलं पाहिजे घर
अहो आजोबा तुम्ही मतदान केलं तर तुमचं घर सुधरेल.
आणि मतदान करायला पण मला चालवत नाही ना.
तुम्हाला कुठे दहा कोस लांब जायचं, इथं जवळ तर आहे आपली प्राथमिक शाळा.
आता जवळ आहे, पण आता सरकारने काय केलं पाहिजे, मतदानाला एखादा म्हातारा माणूस गेला ना तिथं असं व्हीलचेअर ठेवली पाहिजे आणि त्याला लोटायला माणसं, म्हणजे कसं म्हाताऱ्या माणसांना जरा बरं वाटतं.
अहो आजोबा तुम्ही चला तर मतदान तरी करा, तुमची सगळी सोय होईल.
अच्छा सगळे होते, बरं मी विचार करेल. थांब
विचार नाही, तुम्हाला मतदान करायलाच लागेल.
बरं आता तुम्ही एवढं म्हणता ते तर चला तेरा मेला आपण मोठ्या उत्सवात मतदान करूया चला.